हॅलो फ्रेंड्स, या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलावच की बाटलीन बोयरा कशी पकडायची. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोकणातली एक अप्रतिम संध्याकाळ. व्हिडिओ चालू करायच्या अगोदर एक गोष्ट करूक विसरू नका, सबस्क्राईब करा, ऑल करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाकनी लगेचच्या लगेच मिळतील, जसे आम्ही व्हिडिओ लगेचच्या लगेच अपलोड करू. चला तर मग व्हिडिओ चालू करूया. या लॉकडाऊनच्या काळात आमच्या इकडे दररोज घडणारी गोष्ट म्हणजे बाटलीन मासे पकडणे. बाटलीन मासे पकडणे ही व्हिडिओ तुम्ही गेल्या वेळी बघितलावच असाव, पण आता ह्यावेळी पण तुम्ही बघतावच आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि इकडे आमच्या इकडे सगळेजण जे बघतावाय तुम्ही कॅमेऱ्यातच झूम करून तुम्हाला दाखवतोय, हे सगळे बाटलीन मासे पकडूक आलेले आहेत. ह्या पावसाळ्याच्या दिवसात कोकणातली अप्रतिम दिसणारी गोष्ट म्हणजे कोकण ह्यो तुम्हाकनी हिरवोगार झालेलोच दिसत. ह्या कारणामुळेच कोकणाक आपल्या महाराष्ट्राची स्वर्गभूमी म्हणतात. उगाचच त्यास स्वर्गभूमी म्हटली जात नाही. या सगळो हिरवोगार जो परिसर दिसताय तुम्हाकनी, ह्या कारणामुळेच त्यास असा म्हटला जाता. मित्रांनो, व्हिडिओ आवडली ना, लाईक नक्की करा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलावच की कोकणातली संध्याकाळची सगळी दृश्य. तर चला मग भेटूया दुसऱ्या एखाद्या धमाकेदार व्हिडिओमध्ये.